हल्लीच्या युगात माणूस प्रगती व कामधंद्यात गुरफटलेला असतो, त्यामुळं माणूस स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो आणि त्यामुळं वेळ व पैसा खर्च होतो. हे ओळखून खेड्यापाड्यात जिमसारखी व्यवस्था नसते आणि असली तरी खर्चिक असते. हे ओळखून खटाव गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय श्री रावसाहेब बेडगे यांनी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून जिल्हा परिषद केंद्र शाळेच्या पटांगणात ओपन जिमचं उद्घाटन करत गावासमोर आदर्श ठेवलेला आहे. या ओपन जिमच्या उद्घाटन प्रसंगी विकास सोसायटी चेअरमन बाबासाहेब व्हन्नन्नावर, उपसरपंच व्हन्नप्पा व्हन्नन्नावर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मनोज बिळुरे, ग्रामपंचायत सदस्य संभा पारोजी, महादेव घोरपडे, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्षा वाघावकर मॅडम, मेजर शंकर शिंगाडे, गणपती मोरे व पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खटाव तालुकाचे गावचे लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे यांनी खटाव गावच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणला असून यामुळे गावचा कायापालट झालाय. गावच्या विकासात या ओपन जिमच्या माध्यमातून आणखी एक भर पडली आहे. खटावहून शिवानंद दळवी, प्रतिनिधी, UDAYVARTA NEWS.